हदगाव, किनवट, भोकर इत्यादी उपविभागीय क्षेत्रामधील वनहक्क दावे हे निकाली काढताना पुरावे असून सुद्धा अपात्र करणं, सातबारा प्रमाणपत्रांचं वाटप केलं परंतु आठ अ देण्यामध्ये आलेला नाही, बँक लोन देण्यास टाळाटाळ करणं, जिल्हा समितीनं दावे मंजूर करून सुद्धा सातबारा वनहक्क प्रमाणपत्र न देणं यासह विविध मागण्यांसाठी वाळकेवाडी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं देखील आंदोलकांनी यावेळी सांगितलं आहे.
मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय वन हक्कासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही वारंवार या विषयी निवेदन दिलेले होते. मागील सोळा तारखेला आम्ही असा एक इशारा दिला होता की सत्तावीस तारखेपर्यंत वन हक्क दावे सर्व प्रलंबित असलेले तात्काळ निकाली काढा, अन्यथा आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. परंतु माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी कुठलीही प्रक्रिया न करता आम्हाला काही आढळून आलेलं नाही, म्हणून आम्ही आजपासून बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहोत. याच्यामध्ये सर्वच किनवट, भोकर, हदगाव या उपविभागीय क्षेत्रातील सर्व दावे तात्काळ निकाली काढा, अन्यथा आमचं आंदोलन हे पूर्णपणे चालूच राहील.